हा आहे समुद्र, अरबी समुद्र आणि हे मालवणचं बीच. आणि इथे आहे हे शिंपला बेट आहे समुद्रामध्ये. त्याच्यावर लवकर पाणी भरतं म्हणून आम्ही सकाळी सकाळी गेलो होतो बीच बघायला.
हा समुद्र, अरबी समुद्र.
आणि बीच बघताना हा बघा, चारू बाजूने समुद्र आहे आणि मध्ये आहे हा शिंपला बेट.
हा आहे अरबी समुद्र आणि ह्या अरबी समुद्राच्या लाटा बघा, किती सुंदर, एक नंबर.
त्याच्याच थोड्या अंतरावर गेलं की आणखी एक बेट आहे. तिथं मोठे मोठे दगड आहेत. असं नैसर्गिक द हेच आहे समजा, नैसर्गिक डोंगर आहे असं तो नावाळे आम्हाला सांगत होता.
सूर्य मात्र येत नाही आहे. काय भानगड आहे काय माहीत?
तर हे आहे शिंपला बीच आणि खरंच खूप सुंदर शिंपले आहेत त्याच्यावर, पण सगळे तुटलेली तुटलेली तुटलेली.
सूर्य येतच नाही आहे.
आणि एक खंत अशी आहे की लोक कुठेही सौंदर्य, निसर्गाचं सौंदर्य टिकून ठेवत नाही. मग आम्हाला इथं काही दारूच्या बाटल्यासुद्धा दिसल्या तुटलेल्या. तर जपा मित्रांनो, असं करू नका. निसर्ग आहे, निसर्गाला जपा. सगळीकडे तर आपण घाण करतो, पण कमीत कमी समुद्राला तरी सोडा रे.
फक्त गाज आहे का आवाज आहे का आवाज.
खूप जीव असतात त्याच्यात, प्राणी असतात. ते आपले <clears throat> सौंदर्य टिकवून ठेवणं आपल्या हातात आहे. समुद्राला सुद्धा सोडत नाही लोक. पन्न्या पण मला तिथे दिसल्या. त्याच्या व्यतिरिक्त खूप सुंदर असा समुद्र.